रक्तदानाला महादान म्हणतात, कारण ते इतरांना नवजीवन देऊ शकते. सामान्यतः लोक रक्तदान करण्यास संकोच करतात, कारण अनेकांच्या मनात समज असतो की रक्तदान केल्यास शरीरातील प्रतिकारशक्ती कमी होते, अशक्तपणा येतो, तसेच इन्फेक्शन होऊ शकते. परंतु रक्तदान केल्याने एखाद्या व्यक्तीचा जीव तर वाचतोच, पण ते रक्तदात्याच्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर असते. रक्तदानाबद्दल लोकांना जागृत करण्यासाठी अनेक संस्था कार्यरत आहेत. त्यापैकीच एक श्रीगोंदा मोबाईल असोसिएशन रक्तदान शिबिरासारखे अनेक सामाजिक उपक्रम राबवत असते. आजही श्रीगोंदा मोबाईल असोसिएशनने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. सामाजिक दायित्व ओळखून त्यांनी हा उपक्रम हाती घेतला. संस्थेच्या या उपक्रमाला तरुण रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नागरिकांचा, विशेषतः तरुणांचा लक्षणीय असा प्रतिसाद मिळाला.
नमस्कार, मी मोरेश्वर गदादे व हे माझे आम्ही मोबाईल असोसिएशन यांनी गेल्या 4 वर्षापासून एक सामाजिक उपक्रम करायचं ठरवलं होतं. आम्ही आधी झाडे लावले, गोरगरिबांना मदत केली. गेले 3-4 वर्ष झालं आम्ही रक्तदान शिबिर भरवत आहोत आणि या शिबिरातून लोकांची जी गरज आहे ती आम्ही पूर्ण करत आहोत. लोकांना एक जीवनदान देण्याचं साधन म्हणजे रक्तदान शिबिर असतं, ते आम्ही आयोजित करत आहोत. तर यावर्षी आम्ही श्रीगोंदा शहरामध्ये सर्व श्रीगोंदा मोबाईल असोसिएशनने एक भव्य असं रक्तदान शिबिर भरवलं होतं आणि या शिबिरामध्ये आम्ही श्रीगोंद्यातील सर्व नागरिकांना एक कळकळीचे आवाहन करून या शिबिरामध्ये सहभागी होण्याचं सांगितलं होतं. त्याप्रमाणे श्रीगोंदा तसेच श्रीगोंदा पंचक्रोशीतील सर्व नागरिक यांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला आणि या शिबिरामध्ये सहभागी होऊन आम्हाला जास्तीत जास्त बॅग संकलनाचा आमचा जो निर्धार होता तो पूर्ण करण्यास मदत केली. याबद्दल आम्ही सर्व मोबाईल असोसिएशनवाले हे सर्व श्रीगोंदेकरांचे आणि श्रीगोंद्यातील पंचक्रोशीतील लोकांचे आभार मानत आहोत. तसेच रक्तदान हे सर्वांनी केलं पाहिजे. रक्त ही अशी गोष्ट आहे की पृथ्वीतलावरती ती तयार करू शकत नाहीत आपण, त्याला एका माणसाने दुसऱ्या माणसाला द्यावाच लागतं. कोविड सारख्या परिस्थितीत असेल, युद्धजन्य परिस्थितीत असेल, आपण रक्त हे काय गरजेचं असतं ते त्यावेळेस आपल्याला लक्षात आलं. त्यानंतर हे रक्तदान कॅम्प भरायला लागले. त्याप्रमाणे श्रीगोंदेकरांना आम्ही सांगून हा रक्तदान कॅम्प सुरू केला आणि यामध्ये आम्हाला त्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. आतापर्यंत आमचा श्रीगोंदा शहरामध्ये 550च्या पुढं काउंट गेलेला आहे, हायेस्ट आहे. श्रीगोंदा शहरामध्ये एवढं रक्तदान आजपर्यंत कधी झालं नव्हतं.
आणि ते आम्ही पूर्ण केलंय. या सर्वांच्या यशामध्ये आम्हाला फक्त या गावातील व आजूबाजूच्या गावातील लोकांनी दिलेल्या प्रतिसादामुळे शक्य झालं आहे. रक्तदान हे कधीही एका माणसाचं किंवा 10 माणसाचं काम नाही, सर्वांनी मिळून केलं तरच होतं. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि इतर दानापेक्षा सगळ्यात जगात श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान म्हणलं जातं. धन्यवाद.
श्रीगोंदा मोबाईल रिटेलर्स असोसिएशन यांच्यामार्फत रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी आत्तापर्यंत 9:30पर्यंत प्रचंड भव्य दिव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. आयोजक टीम आणि त्यांचे सर्व सहकारी सकाळपासून फार राबलेले आहेत. प्रचंड असं आज रेकॉर्ड ब्रेक रक्तदान शिबिराची संख्या झालेली आहे. सध्या रक्तदानाची फार आवश्यकता आहे आणि ती गरज लक्षात घेऊन या सर्व टीमने आम्हाला सकाळपासून फार सहकार्य केलं. आजचा काउंट हा फार चांगला होता. त्याचप्रमाणे इथून पुढेही अनेक लोकांनी रक्तदानात सहभागी व्हायला हवं, कारण की रक्तदान केल्याने रक्तदान आपलं वाढतं आणि इतरांनाही फार फायदा होतो. त्याचप्रमाणे अशा रक्तदान शिबिरांची संख्या दिवसेंदिवस वाढणं फार गरजेचं आहे. कोणाला रक्तदान शिबिराचं आयोजन करायचं असेल तर त्यांनी कोणत्याही रक्तपेढीशी संपर्क साधला तर ते रक्तदान शिबिर आयोजित होऊ शकतं. मी साई सेवा ब्लड बँकेतर्फे सर्व आयोजकांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.